रस बघा मस्त झालाय, अगदी दाटसर झाला. गरमागरम नीर डोसा तयार. नमस्कार, आज मी तुम्हाला नीर डोसा करून दाखवणार आहे. तांदळात खोबरं टाकून ना इतका स्वादिष्ट डोसा तयार होतो ना, नारळाच्या रसाबरोबर तर इतका भारी लागतो ना. तर मी आज तुम्हाला नारळाचा रस पण काढून दाखवणार आणि नीर डोसा बनवून पण दाखवते. त्यासाठी साहित्य बघूया. आणि नीर डोशासाठी ना आपल्याला नारळाचा रस बनवायचा आहे. नारळाचा रसाबरोबर ना नीर डोसा अगदी खायला चांगलाच लागतो हा, मस्त स्वादिष्ट. त्यासाठी साहित्य बघा, ओलं खोबरं घेतलंय, गूळ घेतलंय आणि वेलची पावडर घेतली आहे. वेलची पावडर आपल्याला टाकायचीच आहे त्याच्यात, की सुगंध भारी लागतो रसाला. मग आता आपण नारळाचा रस तयार करून घेऊया. नारळाचा रस कसा पाहिजे, पातळ नाही पाहिजे, घट्ट पाहिजे. घट्ट रस काढलात ना तर तुम्ही खायला तो पोळ्याबरोबर किंवा नीर डोशाबरोबर चांगला लागतो. काय हवे असं रस कसं आपल्याला घट्टसर काढायचा आहे.
हां.
त्यासाठी आपल्याला हे बघा, मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि त्याच्यात आपल्याला ना कोमट पाणी घ्यायचं आहे. असं कोमट म्हणजे जरा गरम पाणी असं घ्यायचं आहे, म्हणजे रस चांगला निघतो खोबऱ्याचा. मग हे मिक्सरच्या भांड्यात आहे ना ओलं खोबरं घेते, हे बघा, आणि चांगला असा मिक्सरला हा फिरवून घ्यायचा. इथे मी हे बारीक मिक्सरला खोबरं लावून घेतलं आहे, हे बघा, असा मी हा रस काढून घेतलाय. गाळणी घ्यायची आणि गाळणीन हे गाळायचा आहे रस हा बघा, आणि चमच्यानं असा दाबायचा. ह्याचा रस काढून झाला की परत आपल्याला हे खोबरं ना मिक्सरच्या भांड्यात परत घ्यायचं आहे आणि परत पाणी टाकून आपल्याला मिक्सरला परत फिरवून घ्यायचं आहे. एकदाच कसं येत नाही ना बाबे.
हां. फक्त ही प्रोसेस आपल्याला दोनदाच करायची आहे, जास्त नाही करायची आहे.
हां हां,
जास्त वेळ पाणी टाकून जर पूर्ण चोथा येईपर्यंत खोबरं जर हे करत राहिलात ना, तर रस पूर्ण पातळ होईल.
पातळ होईल, आपल्याला पातळ नको आहे, जरा घट्टसरच रस काढायचा. आता उरलेल्या खोबऱ्याचा पण असाच रस काढून घेते.
रस बघा मस्त झालाय, अगदी दाटसर.
असा एवढा घट्टच ठेवायचा नाही.
होय, तरच रसाला एवढी चव लागणार ना, गूळ वगैरे घालून मस्त असा घट्टसर ठेवायचा. आणि आता आपल्याला ह्याच्यात हे गूळ टाकायचं आहे. गूळ आपल्याला कसं किसून घ्यायचं आहे. किसून टाकलात ना की लगेच विरघळतं, मग जास्त वेळ लागत नाही. जर गोळे असेच टाकलात ना तर विरघळायला पण उशीर लागतो मग.
हां
असं गूळ आपल्या आवडीनुसार आपल्याला किती गोड पाहिजे आहे ना तसं आपल्याला गूळ टाकायचं. काय हवे?
हां, पण सुरुवातीला एकदम जास्त नका टाकू, भरपूरच गोड होईल.
हां, असं. नीर डोशाबरोबर कसा रस कसा असा गोडच जरा पाहिजे हा, तरच चांगला लागतो. आणि गूळ आहे ना असं पांढरं नाही घ्यायचं, जरा कालपट असं गूळ असतं ना ते घ्यायचं की रसाला मग अगदी कलर पण चांगला येतो, मग चव पण भारी लागते. गूळ विरघळलाय बघा. आता आपल्याला ह्याच्यात वेलची पावडर टाकायची आहे. थोडीफार वेलची पावडर टाकायचीच हा, सुगंध पण भारी आणि चव पण चांगली. काय हवे
हां
बघा कसा मस्त झालाय रस. नारळाचा रस तयार आहे बघा, किती सुंदर रंग आलेला आहे गुळामुळे. काय बे?
हां, आणि घट्टपणा पण आलाय.
हा, आणि घट्टपणा पण बघा. नीर डोसा बनवण्यासाठी साहित्य बघा, हे तांदूळ, खोबरं आणि मीठ एवढंच साहित्य आहे. हे तांदूळ मी ना 7-8 तास ना भिजवून घेतलेत आहेत. तुम्ही रात्री भिजत घालायचे आणि सकाळी बनवायचे, किंवा सकाळी भिजत घालायचे आणि संध्याकाळी बनवायचे. काय बे?
हां, पण चांगले भिजले पाहिजे.
हां, भिजले पाहिजे चांगले. हे बघा असे हे तांदूळ मी ना रेशनचे तांदूळ घेतले आहेत. खोबरं आणि तांदळाचं प्रमाण कसं माहिती आहे, 2 वाट्या जर तांदूळ घेतलात ना तर 1 वाटी आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. 2 पेले जर तांदूळ घेतलात तर 1 पेला आपल्याला खोबरं घ्यायचं आहे, असं प्रमाण घ्यायचं आहे. आणि खोबरं आपल्याला कसं करवंटीची खालची बाजू अशी काळी बाजू ना घ्यायची नाही, वरचीच बाजू अशी घ्यायची बघा, म्हणजे पांढरे शुभ्र असा डोसा तयार होतो हा. म्हणून काळी बाजू घ्यायची नाही खोबऱ्याची, पांढरी तेवढीच वरचं वरचं असं खोबरं घ्यायचं किसून.
आणि उरलेलं खोबरं आहे ना करवंटीतलं, ते खोवून तुम्ही भाजीत वापरू शकता.
हां, भाजीत वगैरे वापरायचं. आता आपण डोसा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला हे तांदळातलं पाणी आहे ना ते काढून टाकायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात तांदूळ घ्यायचे. हे बघा, थोडे तांदूळ घ्यायचे आणि थोडं हे ओलं खोबरं घ्यायचं हा. आणि आता आपल्याला पाणी न टाकता आधी असेच फिरवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा, पाणी न टाकता मी असं बारीक फिरवून घेतलंय. असं बारीक आधी करून घ्यायचे आणि नंतर पाणी ओतायचं आपलं. हे बघा, बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे.
हे बघा, अशी असं बारीक करून घ्यायचं, एकदम पेस्ट करून घ्यायची अशी. आता आपण हे उरलेले तांदूळ पण मिक्सरला लावून घेऊया आणि खोबरं बारीक असं पीठ करून घेतलं आहे. हे बघा, तांदूळ आणि खोबरं. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे, थोडं थोडं पाणी ओतायचं, कारण हा नीर डोसा करायचा आहे आपल्याला. नीर डोसा म्हणजे पातळ करायचा आहे हा डोसा. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे पीठ आपण ना बघायचं मीठ वगैरे व्यवस्थित पडलं आहे ना, काय बे
होय, पण सुरुवातीला थोडं मीठ कमी टाकायचं, कारण मग जरा खारट हे डोसे चांगले लागत नाही.
हां लागत नाही मग. आणि एक डोसा आपण ना टाकून बघायचा, नंतर आपल्याला पाणी कमी जास्त किती लागतं तसं ओतायचं.
हां,
असं एकाएकी जास्त पाणी ओतायचं नाही आपण. हा, आधी एक डोसा आपण काढून बघायचा.
परफेक्ट होतोय काय, तसं मग पाण्याचं प्रमाण वाढवायचं.
हां, असं वाढवायचं.
डोसा छान मऊ जाळीदार झाला ना की समजायचं आपला डोसा परफेक्ट आहे.
हां,
आणि तसं झालं नाही तर पाण्याचं प्रमाण वाढवायचं, हलकं पातळ करायचं नाही.
करायचं. होय,
असं एवढं पातळ आपल्याला ठेवायचं आहे.
ठेवायचं आहे. आता आपण नीर डोसा करायला सुरुवात करूया. तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. तुम्ही चमच्यान टाकलात तरी पण चालेल, पेल्यान टाकलात तरी पण चालेल. काय हवे आपल्याला जमेल तसं टाकायचं आहे.
हां,
असा तवा जरा फिरवून घ्यायचा आहे बघा.
आणि पीठ सगळीकडे पसरवून घ्यायचं.
हां, आणि गॅस कमी करायचा आहे. आणि हा नीर डोसा आपल्याला एका बाजून चांगला भाजून घ्यायचा आहे, गॅस कमी करून.
गॅस फास्ट करून जर भाजायला गेलात ना तर करपट असे लालसर डाग पडतील त्याच्यावर.
हां, डाग पडतात. आपल्याला कसं पांढरे शुभ्र काढायचे आहेत ना म्हणून. आणि हा नीर डोसा आपल्याला पूर्ण सुकल्याशिवाय काढायचा नाही आहे, पूर्ण सुकायला द्यायचा. आता सुकला ना की मग चांगला राहतो. आणि हा नीर डोसा बघा पूर्ण जसा सुकला आहे, हा कडा पण सुटल्यात आहेत. आणि अशी एक चाळणी घ्यायची, हे बघा, आणि चाळणीवर असं घ्यायचं, हे बघा.
म्हणजे नरम होत नाही, गिदगिदीत होत नाही, त्यासाठी आपल्याला हा अशी चालणीवर काढायचा.
म्हणजे दोन्ही साईडनं आपल्याला भाजायचा नाही, एका साईडनं भाजायचा, पण काढल्या काढल्या लगेच चाळणीवरती ठेवायचा.
हा ठेवायचा. जर तुम्हाला असं नरम पाहिजे असेल ना तर मी दुसरी पण पद्धत तुम्हाला दाखवते. आणि परत आपल्याला तव्याला तेल लावायचं आहे आणि प्रत्येक वेळेला असं फिरवूनच टाकायचं आहे, पेला वरखाली करून नीर डोसा टाकायचा आहे. दुसरा डोसा टाकला आहे आणि हा डोसा बघा, चालणीवर टाकलेला डोसा चालणीवर का टाकायचा? डोसा कसा मऊ होतो पण लगदा होत नाही, म्हणून आपण चालणीवर काढायचा असा.
हा, म्हणजे डोसाचा चिकट होत नाही, हाताला असा पीठ पीठ लागत नाही.
हा, लागत नाही म्हणून. म्हणजे जाळीदार डोसा कसा खायला पण चांगला लागतो ना, जरा लगदा जरा खायला जरा म्हणजे बरोबर नाही वाटत असं.
होय.
आता दुसरी पद्धत तुम्हाला दाखवते. हा डोसा चांगला सुकला आहे बघा, असा सुकवून घ्यायचा गॅस कमी करून आणि हलकंसं आपल्याला असं तेल लावायचं आहे, हलक्या हाती ना, जास्त नाही तेल लावायचं आहे. नाही तुम्ही म्हणाल तेलकट होईल, चांगलं नाही हे, म्हणून हलक्या हातीनं असं ब्रश फिरवायचं आहे तेलाचं. आणि आता आपल्याला अशी फोल्ड मारायची बघा, कसा सुकलाय बघा मस्त झाला. असा पण चांगला लागतो काय हवे.
हा,
गरमागरम नीर डोसा तयार.
असा हँडल धरून ना हलवायचा तवा, असं फिरवायचा.
हा, म्हणजे पातळ होतो मग. नीर डोसा आणि नारळाचा रस या खायला. नीर डोसा बनवून दाखवलाय आणि नारळाचा रस. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा.